आता ज्यांचा विजय झालाय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर सोबत जोडले गेले, पाहूया.
शिरोळ तालुक्याच्या जनतेनं जातीपातीच्या राजकारणाला मूठमाती देऊन विकासाच्या कामाला पाठिंबा दिला, याबद्दल शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेचं मी आयुष्यभर ऋणी राहीन एवढंच सांगतो आजच्या प्रश्न.
आजच्या निवडणुकीचा निकाल बघितला तर आपले नेते आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये जी उच्चांकी कामं केली, गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत ती कामं तालुक्याच्या विकासामध्ये त्यांनी भर घातली आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांच्या समर्थ नेतृत्वाखाली जी महाराष्ट्रानं प्रगती केली त्यात लाडक्या बहिणींचा वाटा फार मोठा आहे. कारण या मतदानाचा टक्केवारी संपूर्ण महाराष्ट्रात वाढली ती लाडक्या बहिणींच्या मुळे वाढली असं म्हणतं की चुकीचं होणार नाही. आणि या विजयात लाडक्या बहिणींचा वाटा फार मोठा आहे असं म्हणतं की चुकीचं होणार नाही. आणि लोकांनी विकासाला मत दिलंय.
या ठिकाणी शिरोळ तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून निवड झालेली आहे. त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जे या तालुक्यामध्ये विकास केलेला आहे तो विकास त्या काही लोकांनी विरोध केला असला तरी या राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या कामामुळं त्यांना या सर्वसामान्य माणसांना आणि सर्वसामान्य या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रचंड बहुमतानं निवडून निवडून देऊन त्यांची त्यांनी परत त्यांची या तालुक्याची शेती हातून सेवा व्हावी म्हणून त्यांनी या पार्लमेंटमध्ये पाठवलेला आहे.
शिरोळ तालुक्याच्या जनतेनं जातीपातीच्या राजकारणाला मूठमाती देऊन विकासाच्या कामाला पाठिंबा दिला, याबद्दल शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेचं मी आयुष्यभर ऋणी राहीन एवढंच सांगतो आजच्या प्रश्न.
आजच्या निवडणुकीचा निकाल बघितला तर आपले नेते आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये जी उच्चांकी कामं केली, गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत ती कामं तालुक्याच्या विकासामध्ये त्यांनी भर घातली आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांच्या समर्थ नेतृत्वाखाली जी महाराष्ट्रानं प्रगती केली त्यात लाडक्या बहिणींचा वाटा फार मोठा आहे. कारण या मतदानाचा टक्केवारी संपूर्ण महाराष्ट्रात वाढली ती लाडक्या बहिणींच्या मुळे वाढली असं म्हणतं की चुकीचं होणार नाही. आणि या विजयात लाडक्या बहिणींचा वाटा फार मोठा आहे असं म्हणतं की चुकीचं होणार नाही. आणि लोकांनी विकासाला मत दिलंय.
या ठिकाणी शिरोळ तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून निवड झालेली आहे. त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जे या तालुक्यामध्ये विकास केलेला आहे तो विकास त्या काही लोकांनी विरोध केला असला तरी या राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या कामामुळं त्यांना या सर्वसामान्य माणसांना आणि सर्वसामान्य या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रचंड बहुमतानं निवडून निवडून देऊन त्यांची त्यांनी परत त्यांची या तालुक्याची शेती हातून सेवा व्हावी म्हणून त्यांनी या पार्लमेंटमध्ये पाठवलेला आहे.
शिरोळ तालुक्याच्या जनतेनं जातीपातीच्या राजकारणाला मूठमाती देऊन विकासाच्या कामाला.